बिहार निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने आता देशभरामध्ये जातीय जनगणना होणार असा निर्णय जाहीर केला आहे. अतिशय महत्त्वाचा हा निर्णय आहे. यामुळे आरक्षणाचा जो तिढा या देशामध्ये निर्माण झाला आहे तो तिढा कुठेतरी सुटेल असं बोललं जात आहे. परंतु इतक्या दिवस भाजपने जातीय न्याय जनगणना करा म्हणून राहुल गांधी हे बोंबलत होते, परंतु त्याकडे दुर्लक्षित केलं. अचानकपणे बिहार निवडणुकीच्या तोंडावर जातीय न्याय जनगणना करणार म्हणून भाजपने घोषणा केली आहे. त्यामुळे ही घोषणा फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित आहे की खरंच बिहारची निवडणूक झाल्यावर सत्तेत आल्यावर भाजप जातीय न्याय जनगणना करेल यावर मात्र अजूनही शंका व्यक्त केली आहे अनेक जणांनी. त्यामुळे ही घोषणा फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित राहते की खरंच निवडणुकीनंतर पण याची अंमलबजावणी बिहारमध्ये तसंच या देशभरामध्ये होईल. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.